तर सकाळ सकाळ साप निघलाय मित्रांनो. समोर दादांनी लक्ष ठेवले आणि इकडे बघू शकता उंच अशी सोसायटी आहे भली मोठी. आमच्याकडे सगळ्या सोसायट्या जास्त प्रमाणात आहे. सोसायटीच्या एरियामध्ये अशी झाडं वगैरे लावलेली असतात, त्यामुळे थंडवाला साप येतात. कुठे दादा दिसतोय? हा आहे ना. कोणता आहे बरोबर? थांबा एक मिनिट. हे काय ह्याच्या खाली बसली इथं, इथून येऊन इथं बसली ह्या ब्लॉक खाली. तर बघा मित्रांनो, धामण जातीचं बिनविषारी साप आहे. थोडासा काळसर वाटत असेल तुम्हाला, पिवळसर काळसर मिक्स आहे. चला आपण पकडून घेऊ, बिनविषारी साप आहे. ते बघा तोंड.
चपळ असतो हा साप खूप जास्त. जसे की आता बघू शकता किती उड्या मारतो, असा खूप असा चपळ असतो. बिनविषारी जरी असला तरी फार जोराचा चावतो, असं नाही की चावत नाही. टेक्निक असतात पकडायच्या. धामण आहे म्हणून पकडायला जाऊ नका, चावल्यावर मग नंतर तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. भले जीव नाही जात, पण चावल्यानंतर एक मनात भीती असते. जर आपल्याला सापाविषयी माहिती नसेल तर कोणी पकडायचा प्रयत्न करू नका.